अयोध्या येथे प्रभू श्रीराम यांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा निमित्त चिखलदरा तालुक्यात विविध ठिकाणी कार्यक्रमांची रेलचेल होती. यासह पर्यटन नगरी चिखलदरा येथे कृष्ण मंदिर ते राम मंदिरपर्यंत भव्य शोभायात्रा व रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. दुपारी एक पासून ही रॅली सुरू करण्यात आली असून त्या रॅलीमध्ये चिखलदरा शहरासह चिखलदराचे आजूबाजूचे खेडे शहापूर, आलाडोह, लवादा, टेटू, आमझरी, बोरी, कामापूर, मोथा, मडकी इत्यादी अनेक गावातील नागरिक या भव्य रॅलीमध्ये सहभागी झाले होते. या रॅलीचे वैशिष्ट्य असे की या रॅलीमध्ये घोडा, उंट तसेच जिप्सी सुद्धा सहभागी करण्यात आले. तसेच या रॅलीमध्ये हरिपाठ मंडळ, आलाडोह तसेच आदिवासी नृत्य करणारे पथक सुद्धा सहभागी झाले होते. यांच्यासह भजन मंडळ, हरिपाठ मंडळ, कलश यात्रा या रॅलीमध्ये सहभागी झाली होती. महिला पुरुष बहुसंख्येने या उत्सवामध्ये सहभागी झाले होते. या रॅलीमध्ये शेकडोंच्या संख्येने नागरिक सहभागी झाले. तसेच चिखलदरा शहरातील विविध पक्षांचे पदाधिकारी सहभागी झाले होते. शेकडो पदाधिकारी व नागरिक या भव्य रॅलीमध्ये सहभागी झाले. चिखलदरा पर्यटन नगरीमध्ये भक्तिमय वातावरण निर्माण झाले. तसेच या दरम्यान आयोजन समितीने चिखलदरा पर्यटन नगरी मागील दोन दिवसांपासून रांगोळी काढून तसेच स्वच्छता करून पर्यटन नगरी सजवली होती. हे विशेष. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.